सोलापुरातल्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातली निवडणूक काटेकी टक्करप्रमाणे चालली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांची प्रचारसभा खासदार सुप्रिया सुळे यांनी गाजवली आहे. यावेळी बोलताना त्यांनी फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. त्यांनी यावेळी बोलताना देवाभाऊकडे विकासाचे काही नाहीये, भ्रष्टाचार देवाभाऊच्या गळ्यामधील लॉकेट झाल्याचं बोलत सुप्रिया सुळे यांनी भाजपला लक्ष्य केलंय.
solapur शहर उत्तर मतदारसंघात तिरंगी लढत होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महेश कोठे, भारतीय जनता पक्षाचे विजयकुमार देशमुख आणि भाजपच्या बंडखोर शोभाताई बनशेट्टी अशा तिघांमध्ये तिरंगी लढत होत आहे. या मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडतोय. सोमवारी सोलापुरात शहरातील सर्वात प्रसिद्ध चौकातील विजय चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची सभा आयोजित करण्यात आली. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मार्गदर्शन करत भाजपवर टीकेची झोड उठवली. यावेळी बोलताना त्यांनी भाजपचा पैसे वाटपाचा व्हिडिओ आपण पाहिलाय असं सांगत तो व्हिडिओ ट्विट करून निवडणूक आयोगाकडे न्याय मागणार असल्याचं सांगितलं. कोणीही अशा पद्धतीने पैसे वाटू नये, ही सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधानाने देश चालला पाहिजे, कोणाच्या खोक्याने नाही, असा टोलाही त्यांनी पैसे वाटणाऱ्यांना लगावलाय. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडत देवाभाऊंकडे विकासाचं काहीही नाहीये, भ्रष्टाचार देवाभाऊंच्या गळ्यामध्ये लॉकेट झालाय, त्यांचा सगळा वेळ घरं आणि पक्ष फोडण्यात जातोय असा टोला त्यांनी लगावला.
ही लोकशाहीची हत्या आहे. तो व्हिडिओ मी घेतलेला आहे, मी तो ट्विट करणार आहे आणि इलेक्शन कमिशनकडे मी न्याय मागणार आहे. कोणीही पैसे वाटू नये या मताची मी आहे. ही सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे, कुणाच्या खोक्यांनी नाही. शरद पवारांनी उत्तर दिलंय तुमच्या चॅनलवर. आता शरद पवारांनी स्वतःच कसं आहे, आमच्या विरोधात त्यांना आरोप करायला काहीच राहिलं नाही. भ्रष्टाचार तुम्हाला माहितीये काय परिस्थिती आहे राज्यात, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार, हे सगळे विषय आज भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही, त्याच्यामुळे बोलत राहतात. पण ठीक आहे, एवढा अधिकार आहे. आणि जसं आदरणीय पवार साहेब म्हणले तसं मी प्रांजळपणे म्हणते, जर कुठलीही सत्ता नसताना आदरणीय पवार साहेब एवढं करू शकत असेल तर तेवढं बीजेपीने मान्य करावं. हे ह्याच्यातून पुन्हा पुन्हा स्पष्ट होतं की देवाभाऊंकडे काही विकासाचं नाही, भ्रष्टाचार त्यांच्याच गळ्यामध्ये आता लॉकेट झालेला आहे. महागाई प्रचंड, बेरोजगारी प्रचंड, भ्रष्टाचाराचं लॉकेट देवाभाऊंनी गळ्यात घातलेलं आहे आणि विकास तर काही केलेलाच नाहीये, कारण का सगळा वेळ घरं फोडा, पक्ष फोडतच आहे. त्याच्यामुळे आज देवाभाऊंकडे दुसरा काही राहिलेलंच नाहीये. त्याच्यामुळे रामकृष्ण हरी.